आपल्या घरातील या सतरा वस्तू कोणालाही देऊ नका, कारण त्यामुळे घरात गरिबी येऊ शकते, घरातून लक्ष्मी निघून जाते. महिलांनी काही जरी झाले तरी घरातील काही वस्तू कोणालाही देऊ नयेत, अगदी जीव जाण्याची वेळ आली तरीही. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाला वाटत असते आपल्या घरात सुख शांती टिकून राहावी, पण त्यासाठी आपल्याला दैनंदिन जीवनातील काही गोष्टींकडे लक्ष देणे सुद्धा गरजेचे असते. आणि या गोष्टीकडे किंवा नियमाकडे लक्ष दिले नाही तर आपल्या घरात अठरा विश्व दारिद्र्य राहते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला कोणाला घ्यायच्या नाहीत किंवा दान करायच्या नाहीत, या वस्तू जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा, श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. कोणत्याही धर्मामध्ये दान करण्याचे खूप महत्त्व असते, तसेच दानापेक्षा कोणतेच मोठे पुण्य नाही. दान करण्याची परंपरा खूप प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दान केल्याने शांतीचं शांतीच मिळत नाही तर त्याचबरोबर ग्रहदोष बाधा सुद्धा नष्ट होतात. परंतु कळत न कळत अनेकदा आपण अशा वस्तूंचे दान करत बसतो ज्यामुळे आपल्या पुण्यात वाढ तर होत नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, बाधा, संकट येऊ लागतात. अशा कितीतरी वस्तू आहेत त्या दान म्हणून कोणाला देऊ नये, परंतु आपल्या हातून या चुका होऊन जातात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या वस्तू आहेत की त्यांचे दान करू नये. पहिली वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. सर्वात पहिली वस्तू आहे लोणचे. लोणचे हा असा एक पदार्थ आहे तो लवकर खराब होत नाही. याचा अर्थ काय झाला, स्थिर लक्ष्मी. काही स्त्रिया म्हणतात आमच्या घरात लोणचे टिकत नाही, लोणचे खराब होते. तर अशा घरामध्ये लोणचे का टिकत नाही? कारण त्या घरामध्ये दोष असतो. त्यांच्या घरामध्ये खूप काळापर्यंत लोणचे टिकतात. काय समजावे तर त्या घरावर माता महालक्ष्मीची कृपा आहे, म्हणून लोणचे कोणालाही देऊ नये. तसे तर स्त्रिया लोणचे बनवल्यावर एकमेकांना देत असतात. तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता, पण त्या बदल्यात थोडेफार पैसे सुद्धा घ्या. त्याचबरोबर लोणचे आंबट असते, म्हणून लोणचे एकमेकांना दिल्याने नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो, त्यात आंबटपणा निर्माण होतो. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे पांढरे तीळ.
तीळ का काळे तीळ श्रीहरी विष्णूंचे प्रतीक मानले जाते, परंतु पांढरे तीळ श्री लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे आणि पांढऱ्या तिळाचे दान करणे म्हणजे आपल्या जीवनातून लक्ष्मी निघून जाणे असे होते. आजपर्यंत ही चूक तुम्ही जर केली असेल तर ती सोडून द्या आणि यामुळे यापुढे काळजी घ्या. पांढऱ्या तिळाचे दान खूप सावध राहून करावे. तसेच त्या काळे तिळाचे दान केल्याने आपल्या जीवनातील अडचणी, संकटे दूर होतात. पुढील वस्तू आहे ती म्हणजे धने. तिसरी वस्तू म्हणजे धने. धने ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्या घरामध्ये धने असते, कोथिंबीर लावलेली असते, अशा घरामध्ये माता महालक्ष्मी नेहमी वास्तव्य करत असते. म्हणून धना धनेचे दान कधीही करू नये. कोणी धने किंवा कोथिंबीर म मागे घेतली तर त्या बदल्यात पैसे घ्या, मगच त्यांना ती वस्तू द्या. दुसरी वस्तू पुढील वस्तू आहे ती म्हणजे जुने कपडे. तसेच आधुनिक युगामध्ये नवीन नवीन कपडे नेहमी विकत घेतले जातात. मग जुने कपडे तसेच पडून राहतात आणि आपल्याला लहान होतात. असे कपडे आपण करू शकते, परंतु हे कपडे धुवून व्यवस्थित करूनच नंतर दान करावे. आपले जुने कपडे धुवून तसेच्या तसे न देता दिले गेले तर असे केल्याने आपले नशीब वाटले जाते. त्यामुळं कपडेही धुवून स्वच्छ करूनच द्या. आपले भाग्य इतरांकडे आकर्षित होते, म्हणून वापरलेले कपडे धुतल्यानंतरच दान करा. पुढील वस्तू आहे ती म्हणजे दही. दही सकाळ, संध्याकाळ, दुपार अशा कोणत्याही वेळी चुकून दही कोणाला दान करू नये. जर कोणाला द दही दान केले तर आपल्या घरातील लक्ष्मी इतरांच्या घरात निघून जाते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे धारदार व टोकदार वस्तू. धारदार व टोकदार वस्तू म्हणजेच सुरी, कात्री, सु सुई यासारख्या धारदार वस्तू कोणालाच गिफ्ट म्हणून देऊ नये. त्याचबरोबर कोणाला दानसुद्धा या वस्तू देऊ नये. या वस्तू दान केल्याने आपल्या घरातील सुख शांती निघून जाते. तसेच ज्यांना आपण या वस्तू दे दिले तर त्या व्यक्तीबरोबरचे आपले संबंधसुद्धा बिघडतात. पुढील वस्तू आहे ती म्हणजे स्टीलची भांडी. स्टीलचे भांडे हे दिसायला अतिशय आकर्षक व फॅन्सी असतात, म्हणून आपण इतरांना गिफ्ट म्हणून या वस्तू देत असतो. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलचे दान करणे खूप अशुभ मानले जाते.
स्टीलच्या वस्तूचे दान केल्याने आपल्या घरातील सुख व शांतता भंग पावते. घरात भांडण, वादविवाद होतात, म्हणून स्टीलचे वस्तू दान करू नये. पुढील वस्तू आहे ती म्हणजे प्लास्टिकची वस्तू. प्लास्टिकची वस्तू कोणालाही गिफ्ट व दान करू नये, कारण की प्लास्टिकच्या वस्तू या पूजा विधी व ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ मानल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर प्लास्टिक हे अशुद्ध असल्याने गेलेले केलेले दान पवित्र मानले जात नाही. पुढील वस्तू आहे ते म्हणजे घड्याळ. वेळ पाहण्यासाठी प्रत्येकजण घड्याळ वापरतो. तुमचे चांगले आणि वाईट दोन्ही काळ याच्याशी जोडलेले आहेत. वास्तुतज्ञ सांगतात की तुम्ही कोणाला घड्याळ भेट म्हणून देऊ नका, याचा नकारात्मक परिणाम तुमच्या भाग्यावर होतो. याशिवाय जेव्हा तुम्ही एखाद्याला बंद घड्याळ गिफ्ट करता तेव्हा समोरच्याचा वेळ खराब होतो. पुढील वस्तू आहे ती म्हणजे सोने व चांदीचे नाणे. तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की लक्ष्मी आणि गणेश यांचे चित्र असलेली सोन्याची किंवा चांदीचे नाणे कोणालाही कोणत्याही व्यक्तीला भेट म्हणून देऊ नयेत. यासोबतच ज्या भांड्यामध्ये पाणी साठवता येईल तेही भेट दे म्हणून देऊ नये. पुढील वस्तू आहे ती म्हणजे मोहरीचे तेल. ज्योतिषशास्त्रानुसार मोहरीचे तेल शनी ग्रहाशी संबंधित मानले जाते. यामुळे स्वयंपाकघरातून मोहरीचे तेल कधीही संपू देऊ नये. हे तेल संपले तर शनिदेवाचा कोप वाढतो असे म्हटले जाते. त्यामुळे तेल संपण्यापूर्वी नवे तेल डब्यात भरून ठेवा. याशिवाय मंगळवार आणि शनिवार घरात मोहरीचे तेल आणू नये आणि या दोन दिवशी मोहरीचे तेल दान करू नये असे सांगितले जाते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे मीठ. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातून मीठ कधीही संपू देऊ नका. मीठ संपले तर अशुभ ग्रह राहूची दृष्टी तुमच्यावर पडू शकते. तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात, कारण ज्योतिषशास्त्रात मिठाला राहूचा पदार्थ मानले जाते. याशिवाय चुकूनही मिठाचे दान करू नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. पुढील वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळ शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो. जर तुमच्या घरात तांदूळ संपला असेल तर तुमच्या घरात अशुभ प्रभाव असल्याचे दिसून येऊ शकते, ज्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण सुरू होऊ शकतात, वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात. स्वयंपाकघरातून तांदूळ कधीही संपण्याचा प्रयत्न करू नका. याशिवाय तांदूळ दान करणे तेव्हाच उत्तम असते जेव्हा तुमच्याकडे भरपूर तांदूळ असतो.
पुढील वस्तू आहे ते म्हणजे पेन. ज्योतिषशास्त्रानुसार पेन कुणालाही देऊ नये आणि कोणाकडून घेऊ नये. असे मानले जाते की लेखन हे तुमच्या नशिबाचे आणि विचारांचे निगडीत असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही एखाद्याला पेन देत असता तेव्हा तुम्ही तुमचे नशीबही त्याला देत असता. यामुळे तुमच्या कर्माचे अर्धे फळ दुसऱ्या व्यक्तीला मिळते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे हळद. औषधी गुणधर्म असलेली हळद केवळ आपल्या जेवणाला रंगच देत नाही, तर त्यामध्ये आढळणारे प्रतिजैविक तत्व आपल्या शरीरातील खूप फायदेशीर आहे. जर आपण ज्योतिषशास्त्राबद्दल बोललो तर हळद देवगुरु बृहस्पतीशी संबंधित असल्याचे मानले जाते. जर तुमच्या घरातील हळद संपली तर ते गुरुदोषाचे लक्षण मानले जाते. घरात गुरुदोष असेल तर धनधान्याचे सुरू होऊ शकते. हळद नसल्यामुळे करिअरमधील यश अपयशात बदलू शकते. त्यामुळे हळद घेऊ नये आणि चुकूनही हळद कोणाला देऊ नये. पुढील वस्तू आहे ते म्हणजे झाडू. बऱ्याचदा आई वडील मुलीच्या प्रत्येक सुखाची सोयीची काळजी घ्यायची म्हणून घरात लागणाऱ्या बारीक सारीक वस्तूपासून मोठमोठ्या वस्तूपर्यंत सर्व देतात. अशा चुकूनही पाठवणीच्या वेळी मुलीला झाडू देऊ नका किंवा साफसफाई संदर्भातही कोणतीही वस्तू देऊ नये. यामुळे तिच्या आयुष्यात दुःख कोसळू शकतं. पुढील वस्तू आहे ती म्हणजे सुई किंवा तशा टोकदार वस्तू. मुलीचा मुलीला संसार देताना किचनमधल्या वस्तूही दिल्या जातात. यात सुई, चाकू, सुरी, कात्री अशा टोकदार वस्तू कधीही देऊ नये. असे मानले जाते की हे केल्याने त्यांच्या वैवाहिक आयुष्यात कटुता येते. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चाळणी. अशीच एक वस्तू म्हणजे पीठ चाळायची चाळणी. ही चाळणी चुकूनही देऊ नये. फक्त पाठवणीच्याच वेळी नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेट म्हणून देऊ नये. आणखी एक गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण. हे तुम्हाला ऐकायला खूप वेगळं वाटत असेल, पण तुम्हाला एक सांगते, कांदा आणि लसूण ही एक वस्तू कोणालाही देऊ नये, याची नक्कीच काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ हा जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ.